शाळेच्या सहली या धम्माल मज्जा मस्तीसह शैक्षणिक उद्दिष्टांसह सुद्धा आयोजित केलेल्या असतात. अर्थात काही खोडकर विद्यार्थी या निमित्ताने अनेकदा प्रँक करून चर्चेत येतात. कुठे बसमध्ये झोपलेल्याच्या तोंडावर पेनाने लिहील तर कुणीच उगाच या ना त्या नावाने चिडवेल, हे सगळे प्रकार घडत असतात. पण अशावेळी शिक्षक शिक्षकांचं मुख्य काम असतं ते म्हणजेच मुलांना आवरणे, त्यांना शिस्त लावणे किंवा त्यांना या मजामस्ती करताना काहीतरी शिकता येईल असं पाहणे. पण आता व्हायरल झालेल्या काही फोटोंमध्ये विद्यार्थी आणि शिक्षिकेचा भलताच अंदाज समोर आलाय. कर्नाटकच्या एका शाळेच्या मुख्याध्यापिकेने शैक्षणिक सहलीच्या दरम्यान एका पुरुष विद्यार्थ्यासह केलेल्या कथित गैरवर्तनाबद्दल चौकशीची मागणी करण्यात आली आहे. या घटनेने पालकांमध्ये संतापाची लाट उसळली असून शिक्षिकेवर तातडीनं कारवाई करण्याची मागणी होत आहे. प्रवासादरम्यान नेमकं काय घडलं हे पाहूया. विविध मीडिया रिपोर्टनुसार या दौऱ्यादरम्यान मुख्याध्यापिकेनं SSLCमध्ये शिकणाऱ्या एका अल्पवयीन मुलासह अनुचित वर्तन केल्याचं समजतंय. तिच्या मोबाईल फोनवर त्याच्यासह रोमॅन्टिक फोटो काढल्याचं सुद्धा दिसत आहे. सोशल मीडियावर पटकन व्हायरल झालेल्या काही फोटोंमध्ये मुख्याध्यापिका हायस्कूलच्या विद्यार्थ्यासह रोमॅन्टिक पोजमध्ये दिसत आहे. फोटोमध्ये विद्यार्थी शिक्षिकेचं चुंबन घेताना, तिला मिठी मारताना, तिच्या साडीचा पदर ओढताना दिसत आहे. पालकांनी शाळेला सुनावलं. हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडित विद्यार्थ्याचे पालक घाबरले आणि त्यांनी तातडीनं शाळेत भेट घेतली. या घटनेमुळं संतप्त झालेल्या गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे तक्रार केली आणि मुख्याध्यापिकेच्या वर्तनाची सखोल चौकशी करण्याची मागणी केली. या घटनेमुळं शैक्षणिक सहलीदरम्यान विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबद्दल आणि आरोग्याबाबत चिंता निर्माण झाली. शाळेच्या व्यवस्थापनाला जबाबदारीने वागण्याची गरज आहे, असंही काही पालकांनी म्हटलेलं आहे.